तर आता शेतकरी मित्रांनो, आज आपण पीक विमा संदर्भातील अगदी ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते मोठ्या कार्यक्रमात पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. मागच्या पाच ते सात दिवसापासून सातत्याने शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत आहे. पहिल्या टप्प्यात जालना, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढ बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा यशस्वीरित्या वितरण करण्यात आलेले आहे. पण अजून दोन टप्पे बाकी आहे. हे दोन टप्पे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार हे ठरवताना P M B A B A Y या पोर्टलवरती पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांच्या नावावर स्टेटस झिरो दाखवत आहे किंवा बेस झिरो दाखवत आहे, अशा शेतकऱ्यांना नक्कीच पुढील टप्प्यात विम्याची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता लक्ष द्या, कारण पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होईल हे पण समजणार आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, अकोला आणि अमरावती या जिल्ह्याचा समावेश करता करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये उर्वरित पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे सरकारने टप्प्याटप्प्याने वाटपाचं नियोजन करून एकही जिल्हा मागे राहणार नाही याची खात्री घेतलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, काळजी करण्याचं काही कारण नाही. तुम्हाला दुसरा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे हे नक्की मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पीक वितरणाच्या प्रोसेसमध्ये ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस झिरो किंवा क्लेम अमाऊंट झिरो दाखवत आहे त्यांना हा विमा कधी मिळणार याची संपूर्ण माहिती आज आपण समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना लक्ष द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वेळेस पीक विमा सर्वाधिक प्रमाणात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यामध्ये वाटप होत आहे. हा विमा दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तीन वर्षाचा आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाचा सर्व पिकांचा जसा की ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका, सोयाबीन, भुईमूग, तीळ यासारखे तेलबिया आणि तसेच अगदी पीक कापूस, कांदा, गहू, हरभरा या सर्व शेत पिकांचं समावेश करण्यात आलेला होता. या खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामातील पिकांप्रमाणे कमी जास्त प्रमाणात पीक विम्याची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश हे राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना आधीच दिलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपन्यांकडे रक्कम जमा केली होती, पण कंपन्यांकडून ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आली नव्हती. त्यामुळे इतकी वर्ष हा विमा अडकून रा पडला होता. आता मात्र हाच विमा थेट शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपूर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, जालना, रायगड, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद, यवतमाळ यासारख्या जिल्ह्यांमध्ये दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान अतिवृष्टी, पूर तसंच गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य थकीत विमा वितरण केले जात आहे. या नुकसानीमुळे अनेकांनी आपला जीव गमावला आहे. अनेक कुटुंबांना स्थलांतर करावं लागलं. याच गोष्टीकडे सरकारने लक्ष देऊन या जिल्ह्यामध्ये पीक विमा अधिक वेगाने आणि पटकन वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. या परिस्थितीमुळे दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा या जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाणात वितरित केला जात आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, दुष्काळ व वादळ या नैसर्गिक संकटामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये खरीप आणि रब्बी हंगामाचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने जालना, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद आणि यवतमाळ हे जिल्हे सर्वात जास्त नुकसानग्रस्त ठरले होते. या कठीण शेतकऱ्यांची या ठिकाणी शेतकऱ्यांची पीक पीक मोठ्या प्रमाणात नष्ट झाली होती. त्यामुळे या जिल्ह्यांना पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यात प्राधान्य देऊन निधी वितरित करण्यात आला. या सर्व जिल्ह्यांमध्ये दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत सतत अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीचा विचार करून सरकारने पहिल्या टप्प्यातील निधी वाटप करताना या जिल्ह्यांना प्राधान्य दिले होते. आता पुढे अजून काही जिल्ह्यांचा पीक विमा बाकी आहे. त्यासाठी दुसऱ्या टप्प्यातील निधी लवकरच वितरित केला जाणार आहे. या तीस दुसऱ्या टप्प्याच्या तारखा देखील लवकरच जाहीर केल्या जातील. पण त्याआधी नेमका हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे याची माहिती आपण तपशीलवार पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता इथे नीट लक्ष द्या. तुम्ही जेव्हा पीक विमा भरला किंवा क्लेम केला होता त्याची रक्कम P M A B Y या सरकारी पोर्टलवर दाखत दाखवत असेल तर तीच रक्कम आता तुमच्या खात्यात जमा केली जात आहे. आधीपर्यंत अनेक शेतकऱ्यांची रक्कम या पोर्टलवर दिली नव्हती, पण आता हळूहळू अपडेट करून ती रक्कम दाखविली जात आहे. एवढी रक्कम पोर्टलवर दिसेल तेवढीच तुमच्या खात्यावर आता थेट डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. कोणत्या पिकांसाठी विमा मिळतोय आणि किती मिळतोय याच्याशीही माहितीसुद्धा याचीही माहितीसुद्धा आपण बघूया. सोयाबीन सहा हजार ते सात हजार रुपये, कापूस पाच हजार हजार ते सहा हजार रुपये, तांदूळ आठ हजार ते दहा हजार रुपये, ज्वारी चार हजार ते पाच हजार रुपये, मका साडेचार हजार ते साडेपाच हजार रुपये, तर तूर सहा हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये, हरभरा पाच ते सहा हजार रुपये, ऊस शंभर हजारपेक्षा जास्त, फळपिके डाळिंब, द्राक्षे, आंबा बारा हजार ते पंधरा हजार रुपये. ही रक्कम प्रधानमंत्री फसल विमा योजना पोर्टलवर दाखवली गेलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पोर्टलवर जितकी रक्कम दिसेल तितकीच रक्कम प्रत्यक्षात आता शेतकऱ्यांना मिळ मित्र शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.